लोकराज्य न्यूज तृतीय वर्धापन दिन लोकरत्न पुरस्कार सोहळा नाशिक रोड, माहेश्वरी भवन, आर्टिलरी सेंटर रोड इथं उत्साहात साजरा करण्यात आला. जे समाज घडवतात त्यांना आम्ही लोकरत्न म्हणतो. लोकरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस. आपल्या अल्पावधीतच समाज माध्यमांमध्ये विश्वासार्हता आणि प्रामाणिकपणाच्या माध्यमातून नावलौकिक प्राप्त केलेल्या लोकराज्य न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीस मान्यवरांचा लोकरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. विविध क्षेत्रात झळाळून उठलेल्या व्यक्तींना लोकरत्न पुरस्कार प्रदान, मान्यवरांचे बहुमोल विचार या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले. सदर सोहळ्याचं आयोजन रवींद्र जाधव, प्रेरणा जाधव, चंद्रमोरे यांच्या वतीनं केलं गेलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे हे होते. व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार, गोखले education zonal secretary doctor Ram Kulkarni sir, Nashik शहर सहाय्यक पोलीस आयुक्त क्राईम संदीप मिटके, माजी नगरसेवक ॲडव्होकेट तानाजी जायभावे, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, प्रशांत दिवे, हरीश भडांगे, संजय भालेराव, डॉक्टर सीमा ताजने, उद्योगपती शिवनारायण सोमानी, अशोक तापडिया, रिपाई युवक अध्यक्ष अमोल पगारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, रामदास शेळके, चिंतामण शिरसाट, कामगार नेते हिरामन तेलोरे, रामबाबा पठारे, मिलिंद देहाडे, समीर शेख, अशोक मोगल पाटील, सचिन अहिर, समाधान कोठुळे, कैलास तेलोरे, किरण लोखंडे, चंद्रकांत भालेराव, संजय भालेराव, संजय परमसागर सर, पत्रकार अंबादास शिंदे, मनोज मालपानी, बाळकृष्ण शेलार, चंद्रकांत बर्वे, सचिन वाघ, शकील शेख, प्रशांत जेजूरकर, अनवर खान पठाण, शौकत शेख, गौतम सोनवणे, अमोल आल्हाट, बाळा कदम, बाळासाहेब भालेराव, विश्वनाथ भालेराव, महिला आघाडी सीमा डावखरे, लीना खरे, कविता बोर्डे, सुशीला जाधव, नूतन साळवे आदी उपस्थित होते. यावेळी लोकरत्न पुरस्कार पत्रकार दिगंबर शहाणे, धार्मिक प्रवीण बागुल, माजी शासकीय अधिकारी सुहास पवार, धार्मिक चावदास भालेराव, समाजसेवक संजय सोनवणे, समाजसेविका प्रमिला मैन, सुचित्रा गांगुर्डे, कामगार क्षेत्र सुनील सोनवणे, जनसेवक युवा राजकीय श्याम गोहाड, उद्योजक गुल्लूशेठ आनंद, शिवनारायण सोमानी, भारत निकम, समाजसेवक आकाश भालेराव, युवा पॅन्थर अशोक साळवे, मनपा आरोग्य अधिकारी निर्मल भंडारी, व्यापारी जितेंद्र सपकाळे, पोलीस अधिकारी मुन्नाभाई अन्सारी, राजकीय शिरीष पाटील, वकील उपसरपंच रामनाथ शेजवळ, महेंद्र अहिरे, युवा उद्योजक रवी मोकळ, राजकीय कामगार नेते रमेश जाधव सर, ज्येष्ठ चित्रकार दिनेश निकाळे, राजकीय यांना देण्यात आले. या सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकराज्य न्यूज चॅनल, आमचे परममित्र, या नाशिक रोड शहरातला एक अ, नवीन परिवर्तनवादी हेतूने काम करणारा एक सर्वसामान्य कुटुंबातून नव्हे तर कष्टकरी कुटुंबातून पुढे येणारा नेतृत्व म्हणून रवींद्र विठ्ठलराव जाधव, त्यांच्या सुविद्य पत्नी प्रेरणाताई रवींद्र जाधव यांच्या वतीनं आज लोकराज्य न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिक रोडच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कामगार क्षेत्रावर ज्यावेळेला कुठल्याही प्रकारचा अन्याय भूमिका मांडत असताना किंवा अन्यायाच्या विरुद्ध भूमिका मांडत असताना रवींद्र जाधवांनी निर्भीडपणे पत्रकारिता केली, हे मला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगायला आनंद वाटतोय. आज लोकराज्य न्यूज चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं नाशिक रोड शहरातील नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील अनेक पत्रकार मंडळी, इलेक्ट्रॉनिक मीडिया, वृत्तपत्र या परिसरातली असणारी सर्व मान्यवर मंडळी प्रामुख्यानं उपस्थित होती. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे लोकराज्य न्यूज चॅनलच्या वतीनं सामाजिक क्षेत्रातील, शासकीय क्षेत्रातील अशा वीस मान्यवरांना लोकरत्न पुरस्कार रवींद्र जाधव आणि प्रेरणाताई जाधव यांच्या वतीनं देण्यात आला. वीस जी मान्यवर मंडळी आहे त्यांचं सामाजिक कार्य रवींद्र जाधवांनी विस्तीर्णपणे या कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडलेलं आहे. त्याचप्रमाणे नाशिक महानगरपालिका असेल, जे राज्य सरकारी कर्मचारी असतील यांच्या संदर्भात देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध क्षेत्रात मान्यवरांना त्यांनी आज सन्मानित केलेलं आहे. एकंदरीत या कार्यक्रमाच्या निमित्तानं बहुजन हिताय बहुजन सुखाय हा अतिशय महत्त्वपूर्ण मंत्र या ठिकाणी रवींद्र जाधवांनी जपलेला आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांना आत्तापर्यंत आलेले अनुभव त्यांनी या मनोगताच्या द्वारे व्यक्त करताना त्यांच्या वडिलांची प्रामुख्यानं त्यांनी आठवण काढली, जेणेकरून त्या काळी दिलेला एक सन्मार्ग त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून त्यांनी आज तो वारसा इथे दोघाही पती पत्नीने जपलेला आहे. बिटको महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर राम कुलकर्णी सर यांचे आवडते विद्यार्थी जे असतील त्यापैकी रवींद्र जाधव आणि प्रेरणाताई जाधव यांचा जोडीचा उल्लेख त्यांनी बिटको महाविद्यालयाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि एक नाही दोन नाही असं अनेक क्षेत्रामध्ये रवींद्र जाधवांचं कार्य आहे. निश्चितपणाने त्यांच्या भविष्यातल्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्णत्वास जाण्यासाठी सगळ्या मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज फार कमी अवधीमध्ये रवींद्र जाधवांनी ही जी प्रगती केलेली आहे चॅनलच्या माध्यमातून, ही निश्चितपणानं पुढच्या चौथा वर्धापन दिनाच्या निमित्तानं याच्यामध्ये भरघोस प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये जे न्यूज चॅनल असतील त्यामध्ये काम करत असताना रवींद्र जाधवांनी वेगळा पैलू या ठिकाणी उभा करावा अशा देखील काही मान्यवरांच्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता दोघेही पती पत्नी प्रामाणिकपणानं आपल्या टीमवर्कसह काम करेल. मी आजच्या त्यांच्या लोकराज्य न्यूज चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांना भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या वतीनं आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या प्रगतीमध्ये आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमच्या वाट्याला जेही काम येईल, आम्ही रवींद्र जाधव आणि प्रेरणाताई जाधव यांच्या पाठीशी ठामपणे त्यांच्या भूमिकेचं समर्थन करण्याकरता कटिबद्ध आहोत. हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी जो मला सन्मान दिला, लोकरत्न पुरस्कार म्हणजे हा पुरस्कार फक्त मानचिन्ह किंवा सन्मान देऊन करत नाही, तर तुमच्या कार्यातून तुमच्या सन्मानाचा स्वीकार करतो आणि तुमच्या दोघांच्याही पुढील कार्य वाट वाटचालीकरता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
जे न्यूज चॅनलचे जे आज वर्धापन दिवस आहे, त्या निमित्ताने आपण जे रवी जाधव हे प्रथम जर मी म्हटलं, त्यांचे वडील हे माझे मित्र, परंतु त्यांच्यापेक्षा ते ते माझ्यापेक्षा लहान आहे, परंतु त्या पद्धतीने आम्ही मित्र म्हणूनच वागतो आणि वागणूक देतो. तर मला रवी जाधवबद्दल एक सांगायचं आहे का खरंच लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ त्यांनी आज दाखवून दिला. कारण या ठिकाणी कार्यक्रमाला शैक्षणिक क्षेत्रातले प्राध्यापक होते, प्रशासकीय अधिकारी होते, विद्यार्थी होते, पोलीस अधिकारी होते आणि नेते मंडळी होते आणि जनता पण होती. अशा पद्धतीने सर्व एकत्रित लोक जो जमवतो म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवण्यासाठी आधारस्तंभ कोणता जो प पत्रकारीचा राहतो तो या ठिकाणी आम्हाला पाहावास मिळाला. आणि जाधव हे मी आता अनेक वर्षापासून बघतो, म्हणजे पत्रकारीच्या अगोदरपासून बघतो, तर फार जिद्दी आणि फार मेहनती आणि पण एक आहे महत्त्वाचा का त्याच्या अंगी धाडशीपणा, हिंमत म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणारा अशा पद्धतीचे रवी जाधव. ज्या ज्यावेळेस माथाडी कामगारावर ज्या अन्याय व्हायचा त्यावेळेस त्यांनी हे बघितलं नाही का समोर मालक आहे का समोर दुसरं कोणी, त्यांनी जरूर आम्हाला माथाडी कामगाराला न्याय दिला. म्हणजे समाजाच्या कोणत्याही लोकांना न्याय देण्यासाठी खरी लोकशाही आणि खरा पत्रकारिता जी कोणती असते ती आम्हाला जाधवच्या स्वरूपातून आज दिसत आहे आणि ती पुढेही दिसेल अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
तुम्हाला माहिती आहे का की आम्हाला लहानपणी नाना पुस्तक सोडते. मी तुम्हाला शिक्षक का म्हणतो माहिती आहे सर? यासाठी म्हटलो की लहानपणी आमचं जे शिक्षण झालं, शेवटी आज आजही म्हणजे भजभाऊ लीडर म्हणतात आम्हाला, झोपडपट्टीचे पुढे म्हणतात, परंतु तुमच्या बंगल्यापेक्षा निश्चित स्वाभिमान आहे आम्हाला. का तिथं मरून जरी माणूस पडला ना ते विचारत नाही. झोपडपट्टीमध्ये एखादं भांडं वाजू द्या, नवरा बायकोचं भांडणं होऊ द्या, तुटून पडतील ते इलेक्शनला सुद्धा तुटून पडतील. काही लोकांची वीस वर्ष जनरल वॉर्डात प्रकाश लोंढे सारख्या माणसाला निवडून देतात, याचा अर्थ असा नाही.
News bureau, Lokrajya news, Nashik road.